नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव शिंदे, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. ग्लोबल कृषी 2026 या पीक प्रात्यक्षिकामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण ह्याही वर्षी वेगवेगळं जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या पद्धतीचं पीक प्रात्यक्षिकं या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. जवळपास 20 कंपन्या यावर्षी यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामध्ये बियाण्याची कंपनी आहे, खतं औषधं आहे, त्यानंतर कीटकनाशक आहेत, त्यानंतर मल्चिंग पेपर असतील, क्रॉप कवर आहे, इरिगेशनमध्ये ऊसामध्ये ओव्हरहेड स्प्रिंकलरचा वापर असेल, त्यामध्ये ॲटोमेशनमध्ये ॲटोफार्म नावाची काही कंपनी आहे, त्याचं इरिगेशन सिस्टीम त्या ठिकाणी बसवलेली आहे. या व्यतिरिक्त जे एक्झॉटिक व्हेजिटेबल आहेत ते आहेत. आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात कांदा, टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं. मग त्याची लागवड पद्धत असेल, वेगवेगळ्या जाती असतील, त्याच्यावर वापरणाऱ्या खतांचा, औषधांचा, या सगळ्यांचा वापर आपण या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर या ठिकाणी केलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपण प्रात्यक्षिक त्याची माहिती घ्यावी. आता आपण या ठिकाणी उभा आहोत तर पाठीमागे बघतोय की वेलवर्गीय पिकं या ठिकाणी धरती कंपनीने या ठिकाणी लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं घेवडा आहे, चवळीचे दोन प्रकार आहे, त्यानंतर कारली आहे. तर साधारणपणे थंडीमध्ये वेलवर्गीय पिकाची वाढ ही कमी होते, थंडीचा परिणाम त्या पिकावर होतो. परंतु त्यांचे असणारे वाण आणि न्यूट्रिशन म्हणजे खतांचं असणारे व्यवस्थापन याच्यामुळं त्याची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये अशा प्रकारचं नवीन तंत्रज्ञान वापर करून जास्तीत जास्त उत्पादन घेऊन त्यापासून चांगल्या प्रकारचा आर्थिक फायदा आपल्याला त्यामध्ये घेता येऊ शकतो. त्यानंतर बरेचसे शेतकरी आपल्याकडं मेथी आणि कोथिंबीर याचंसुद्धा उत्पादन घेत आहेत. मग काही कंपन्यांचं धना जी कोथिंबीर आहे त्याचेसुद्धा वाण आपण याच्यामध्ये लावलेले आहे. कांदा लसूण संशोधन केंद्राच्या जे लसूण आहे भीमा पर्पल म्हणून त्याची पण लागवड केलेली आहे की साधारणपणे त्या लसणाची जे आकार आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळं त्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे मिळू शकतं. त्याचबरोबर ऊसामध्ये जवळपास 5 जाती आपण या ठिकाणी लागवड केलेल्या आहेत. त्यानंतर शेततळ्यामध्ये जे केज फार्मिंग, मासे कसे त्याच्यामध्ये फार्मिंग होऊ शकतं याचं प्रात्यक्षिक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे एक परसबाग आहे, मॉल आहे, या सर्व चं प्रात्यक्षिक आपण या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर केलेलं आहे. त्याचबरोबर कांद्याचं बीजोत्पादन, चांगल्या प्रकारचं बियाणं जर असेल तर त्याच्यापासून उत्पादन चांगलं मिळतं, तर त्याचंसुद्धा आपण सीड प्रोडक्शन या ठिकाणी घेतलेलं आहे.
याच्या व्यतिरिक्त दरवर्षी आपण सोयाबीनचं बियाणंसुद्धा आपण तयार करतो आणि उत्कृष्ट जातीचं बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रामुख्याने प्रयत्न करत असतो. या सर्व नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहिती घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर 8 ते 11 जानेवारी 2026मध्ये प्रत्यक्ष येऊन भेट घेऊन आपण या तंत्रज्ञानाचा अवलंब करावा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अक्षय, मी ॲडव्हान्टा सीडचा प्रतिनिधी. आज आलेलो आहोत आपण पीक प्रात्यक्षिक प्लॉट ग्लोबल कृषी महोत्सव नारायणगाव येथील आणि या ठिकाणी ॲडव्हान्टाचाही प्लॉट आहेत. या ठिकाणी आमचे फॉरेजेसचे प्लॉट आहेत आणि हे जे आहेत आमचे व्हेजिटेबलचे प्लॉट आहेत. यामध्ये आम्ही टोटल 8 क्रॉप लावलेले आहेत. त्यामध्ये आमचा हा पहिला जो क्रॉप आहे तो कॅबेज क्षेत्रात ॲडव्हान्टाचं नाव आपल्याला अवगत आहेच. आपल्या परिसरात युरोटो हा वाण येतो, पण ॲडव्हान्टाने आता नवीन दोन वाण दिलेले आहेत. त्यापैकी हा जो तुम्ही वाण बघताय हा ग्रीन डोम वाण आहे आणि त्याच्या <clears throat> बघू शकता तुम्ही ग्रीन डोम हा वाण दिलेला आहे आपण. आणि त्याच्या पलीकडच्या ज्या दोन लाईनी आहेत, ज्या इथून इकडच्या दोन लाईनी, इथं आम्ही एक दुसरा आमचा एक वाण आहे ADV 388 म्हणून. तसेच भेंडी क्षेत्रात ॲडव्हान्टाचं नाव तुम्हाला माहिती आहे, जगातील जागतिक क्रमांकाची नंबर 1ची भेंडी क्षेत्रातील कंपनी. या ठिकाणी आमचा नावाजलेला वाण भेंडीतला राधिका, राधिकाचाही प्लॉट बघू शकता तुम्ही. या ठिकाणी राधिकाचाही प्लॉट आपण लावलेला आहे. त्याचसोबत बीटरूटमध्ये <clears throat> Narayangaon परिसरात आणि जुन्नर परिसरात सर्वांची आवडती व्हरायटी बीटरूट लालिमा, लालिमाचेही प्लॉट आपण इथं बघू शकता. त्याचसोबत आम्ही बीटरूटमध्ये अजून एक व्हरायटी दिलेली आहे रॉयल रेड. तो रॉयल रेड लालिमापेक्षा अर्ली वन नवीन दिलेला आहे. त्याही पिकाचा या ठिकाणी आम्ही प्लॉट लावलेला आहे. त्याचसोबत <clears throat> उन्हाळी हंगामासाठी ॲडव्हान्टाने गेले 2 वर्षापासून एक वाण देतोय आपण. त्यामध्ये ADV 575 जो आपल्या परिसरात चांगलाच प्रचलित वाण आहे आणि लोकांचं लायकिंग चांगलं आहे, तो वाण या ठिकाणी दिलेला आहे. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी ADV 575चाही प्लॉट आपण या ठिकाणी लावलेला आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. त्याचसोबत आमची अपकमिंग एक टोमॅटोची नवीन वाण, नवीन व्हरायटी येते 042 म्हणून, त्याचाही या ठिकाणी पीक प्रात्यक्षिकमध्ये आपण प्लॉट लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचसोबत <clears throat> आपल्या परिसरात तारेवली बीन्स ही बऱ्याच क्षेत्रावरती तिची लागवड होते. ॲडव्हान्टाने मागच्याच वर्षी सीमा हा एकदम ब्लॉकबास्टर वाण दिलेला आहे, तो वाण या ठिकाणी आपण लावलेला आहे. बघू शकता अशा थंडीतही या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा तारेवला प्लॉट या ठिकाणी झालेला आहे. त्याचसोबत ॲडव्हान्टाचं तर मकेमधलं नाव लोकांना परिचितच आहे. त्यामध्ये ॲडव्हान्टाने बेबीकॉर्नमध्ये एक नवीन हायब्रिड दिलेलं आहे. आपल्या परिसरात मंचर असेल, खेड असेल, या परिसरामध्ये बेबीकॉर्नचा लागवडी होतात, तर बेबीकॉर्न या ठिकाणी आमचा आहे. <clears throat> त्याचसोबत आपण बघू शकता स्वीटकॉर्नमध्ये आपण गोल्डन मका म्हणतो, आमचं जुनं नाव गोल्डन मका, तेच ॲडव्हान्टाचं मधुराज म्हणून आम्ही एक नवीन स्वीटकॉर्न दिलेलं आहे, तेही या ठिकाणी लावलेलं आहे.
तरी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, येत्या 8 ते 11 या कालावधीमध्ये आमचे या ॲडव्हान्टाच्या स्वीटकॉर्न या प्लॉटवरती तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि आमच्या ओव्हरऑल सगळ्याच ॲडव्हान्टाच्या प्लॉटचं तुम्ही या ठिकाणी येऊन अनुभव घ्या. नवीन वाण आणि त्याचसोबत आमचं फॉरेजेसचं या ठिकाणी डिव्हिजन आहे, तेही तुम्हाला मी दाखवतो. फॉरेजेसमध्ये आम्ही जम्बो शुगर लावलेले आहे, मेगा स्वीट लावलेलं आहे. तरी येत्या कालावधीत तुम्ही या ठिकाणी उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव युवराज शिंदे, मी ॲडव्हान्टा कंपनी प्रतिनिधी, पुणे जिल्हा. आपण आज केविकेच्या इथं लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपल्यासमोर हा केविकेच्या प्लॉटवरती मेगा स्वीट हे ॲडव्हान्टाचं वाण आहे, चारा वर्गीय वाण आहे ॲडव्हान्टाचं. मेगा स्वीटचं जर वैशिष्ट्य बघायला गेलं तर तुम्हाला सरासरी एका कापणीला 30 ते 35 टन चारा भेटतो आणि अतिशय गोड चारा असतो हा. याच्या ताटामध्ये तुम्हाला जवळपास 16 ते 17% शुगर ब्रिक्स असतं आणि 9 ते 10% याला तुम्हाला प्रोटीन पण भेटतं. म्हणजे तुम्ही जे आता 2 एकरमध्ये 3 एकरमध्ये जो चारा करताय तर तुम्हाला हा 2 एकरचा चारा एका एकरमध्ये अवेलेबल होतो. हा तुम्ही मल्टीकट पण करू शकता. आणि तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये ग्रीनरी पण याची भरपूर अशी ग्रीनरी दिसते, जसे म्हणजे शेवटच्या पानापासून तर याच्या टोकापर्यंत तुम्हाला याची ग्रीनरी पण दिसणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये शुगर असल्यामुळे जनावर आवडीने चारा खाणार आहे. तुमचा जर तुम्हाला मुरघास करायचा असेल तर तुम्हाला याचा 80 ते 90 दिवसामध्ये याचा मुरघास पण होणार आहे. म्हणजे ही व्हरायटी तुम्हाला वरदान ठरेल अशी की तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला हिरवा चारायचं पण नियोजन होईल किंवा मुरघास करायचा असेल तर मुरघासाचं पण नियोजन होईल. अशी ॲडव्हान्टा कंपनीची मेगा स्वीट म्हणून व्हरायटी आहे. हिची तुम्ही जर हाईट जर बघितली तर जवळपास 10 ते 12 फूटपर्यंत याची हाईट पण उंची पण जाते. म्हणजे जे क्षेत्र तुम्हाला जर तुम्ही मका लावत असाल 2 एकरमध्ये तुम्हाला जर चारा करत असेल तर तुम्हाला हे 1 एकरमध्ये तुम्हाला तेवढा चारा अवेलेबल होईल. सरासरी याची तुम्हाला एक 60 दिवसामध्ये हिरव्या चाऱ्यासाठी कापणी करायची आहे आणि 90 दिवसात जर प्लॉट ठेवला तुमचा हा मुरघास पण तयार होईल. त्यानंतर आपली ॲडव्हान्टा कंपनीची दुसरी व्हरायटी आहे, समोर आपण बघू एक जम्बो सुपर म्हणून व्हरायटी आहे ॲडव्हान्टा कंपनीची. ही समोर आपण बघतोय ही ॲडव्हान्टा कंपनीची जम्बो सुपर म्हणून हे वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य जर सांगायला गेलं तर त्याच्यात 3 ते 4 कापण्या तुम्ही करू शकता. सरळ तुम्हाला खाली फुटवा पण दिसणार आहे. इथं आपण प्रात्यक्षिकमध्ये आपण इथं फुटवा पण दाखवतोय. मल्टी कटमध्ये सेकंड कटचा हा फुटवा आहे. हे फर्स्ट कटचं हे प्लॉट आहे. जवळपास हे 70 ते 75 दिवसाचा प्लॉट आपल्यासमोर हा लाईव्ह प्लॉट आहे. याच्यामध्ये तुम्हाला एका कापणीला एक 12 ते 13 टनापर्यंत तुम्हाला याचा चारा भेटतो. ज्याही शेतकऱ्यांना म्हणजे नेपेरचा वापर करत असेल तर त्यांना हे सबस्टिट्यूट म्हणून हा चारा आहे. तुम्ही याचे 4 ते 5 कापण्या करू शकता. याचं दुधामध्ये तुम्हाला चांगला इम्पॅक्ट भेटेल. प्लस तुम्हाला हा वारंवार चारा हा शेतामध्ये टाकायची गरज पडणार नाही, कारण की हा जास्त दिवस चारा टिकतो वावरा रानामध्ये. त्याच्यानंतर हा जर चारा तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावला तर याला कुठली रोगराई नाही, कीड पडणार नाही किंवा वेगळं तुम्हाला याच्यावरती काही ट्राय करायचं नाही. याची तुम्ही सरळ पेरणीही करू शकता किंवा टोकन पद्धतीने जशी आपण इथं लावली तर तुम्ही टोकन पद्धतही करू शकता. तर हे असे आपले प्लॉट आहेत इथं ॲडव्हान्टा कंपनीचे चाऱ्याच्या 2 व्हरायटी इथं आपण लावले आहेत प्रात्यक्षिकमध्ये. ग्लोबल केव्हीकेचं जे एक्झिबिशन आहे तिथं आपण लावले. तर आम्ही पण येतोय, तुम्ही पण नक्की प्रदर्शनाला या ही विनंती असेल. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.